Mumbai तील 83 क्लबचे सेक्रेटरी शरद पवारांच्या भेटीसाठी येणार आहेत. MCAच्या निवडणुकीमध्ये वाढता राजकीय हस्तक्षेप चुकीचा असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. क्लबचे सदस्य आणि खेळाडू शरद पवारांना विनंती करण्यासाठी भेटतील. संध्याकाळी 5 वाजता शरद पवारांची YB Chavan Centre इथे भेट घेतली जाईल. 12 नोव्हेंबर रोजी MCAच्या अध्यक्षपदासाठी निवडणूक होती आहे. Mumbai क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकांमध्ये राजकीय हस्तक्षेप वाढतोय आणि तो चुकीचा आहे, अशी भूमिका या सगळ्या क्लब्सच्या मेंबर्सची आहे. तर मंत्री Pratap Sarnaik यांचे पुत्र Vihang Sarnaik यांची MCAच्या अध्यक्षपदी लॉबिंग करण्याकरता जोरदार हालचाली सुरू आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde, मंत्री Pratap Sarnaik आणि मंत्री Ashish Shelar यांनी मंगळवारी मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. विद्यमान MCA अध्यक्ष Ajinkya Naik हे पुन्हा अध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मंत्री Ashish Shelar आणि मंत्री Pratap Sarnaik यांचा Ajinkya Naik यांना मात्र पुन्हा अध्यक्ष होण्यास विरोध आहे. या संदर्भातील प्रस्ताव मंगळवारी बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ठेवण्यात आला, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.